नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. गुलाबाला फुले येण्यासाठी मी काय करते आणि नवीन फुटवे येण्यासाठी काय करायचं आहे हे तुम्हाला आज मी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. इथे पहा, सगळ्यात पहिलं काम ते म्हणजे गुलाबाला मी सतत कटिंग करते. सतत कटिंग केल्यानंतर गुलाबाला छान फुले येतात, म्हणून तुमच्याकडे जर गुलाब असेल तर नक्की कट करून पहा आणि खूप त्याला नवीन फुटवे येतील आणि फुलेसुद्धा भरपूर लागतील. म्हणून सुरुवात ही आपण गुलाबाच्या कटिंगपासूनच करायची आहे. इथे पहा, मी पूर्ण कट केलेला आहे गुलाब आणि बघा सगळाच जवळजवळ कट केलेला आहे. तुम्हाला मी 15-20 दिवसानंतरचा रिझल्ट पण दाखवणार आहे, किती छान आलेला आहे तो. हा बघा किती छान रिझल्ट आलेला आहे आणि त्याला बघा सगळीकडे मस्त असे नवीन फुटवे आलेले आहेत आणि नवीन फुटव्याला बघा मस्त कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. काही दिवसांनी मस्त त्याला फुले येतील. आणि इथे पहा, हा गुलाब मी आधीच कट केला होता, त्याला बघा आता मस्त फुले आलेली आहेत आणि कळ्या पण बघा भरपूर इथे आलेल्या आहेत. बघा लहान लहान भरपूर आहेत आणि दुसरीकडे आहेत त्यालासुद्धा भरपूरच कळ्या येतील. बघा 2-3 दिवसानंतर तुम्हाला मी दाखवेन. आणि मी माझ्या गुलाबाला वर्षभर फुले घेतलेले आहेत आणि फक्त मी एक दोनच कामं केलेले आहेत, ती म्हणजे जेव्हा गुलाबाची छान वाढ झाली आणि नंतर मग त्याला फुले वगैरे येऊन गेली की लगेच त्याला कट करून टाकायचं आहे, म्हणजे नवीन फुटवे येतात. आणि कुठलंही खत द्यायचं आहे तुम्हाला, तुमच्याकडे जे असेल ते गांडूळ खत किंवा शेणखत द्या तुम्ही, किंवा केळीची सालं सुकवून ठेवलेली असतील ते त्याची पावडर करून द्या किंवा चहा पावडर वगैरे द्या. मस्त फुले येतात वर्षभर. अशीच माझ्या गुलाबाला छान वर्षभर फुले आलेली आहेत आणि आत्ताही बघा पावसाळा आहे, आत्तासुद्धा कळ्या आलेल्या आहेत बघा मस्त. आणि खूप काळजीसुद्धा घ्यायला लागत नाही, म्हणून तुम्ही नक्की कटिंगपासून लावून पहा, मस्त जगतात. आणि मी कटिंगसुद्धा लावलेले आहेत, छान झालेले आहेत. आणि अजून एक तुम्हाला ट्रिक सांगते गुलाबाला फुटवे येण्यासाठी. गुलाब जर भरपूर उंच झाला असेल तर त्याला पूर्ण बांधून घ्यायचं आहे, म्हणजे खाली असा वाकवून घ्यायचा आहे. आता मला दाखवता आलं नाही, पण मी तुम्हाला नंतर दाखवेन, कारण आता मी पूर्ण गुलाब तोडून टाकलेला आहे. आणि ज्यावेळेस असा उंच होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेन कसा बांधायचा ते. आणि त्याच्यानंतर छान फुटवे येतात. हे बघा, मी सुरुवातीला बांधलेला होता आणि बघा किती छान त्याला फुटवेसुद्धा आलेले आहेत आणि फुलेसुद्धा मस्त आलेले आहेत. म्हणून तुम्ही एकदा हे नक्की करून पहा. छान आपल्या गावठी गुलाबाला फुले येतात म्हणून आणि फुटवेसुद्धा येतात, म्हणून तुम्ही नक्की बांधून पहा गुलाब. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला लाईक आणि सबस्क्राईब करा.